जय shreeram. संपूर्ण भारतवर्षाचं, देशाचं आराध्य असणारं प्रभू श्रीरामचंद्राची प्र प्राणप्रतिष्ठापना ही अयोध्यामध्ये त्यांच्या जन्मस्थळी येत्या बावीस तारखेला होणार आहे. हा संपूर्ण भारत देशासाठी गौरवपूर्ण व अभिमानपूर्वक असा क्षण असणार आहे. आम्ही सर्व भारतीय भारतवासीय ह्या प्राणप्रतिष्ठापनामध्ये अत्यंत आनंद उत्सव आनंदोत्सवाने साजरा करणार आहोत, सामील होणार आहोत. यामध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या संकल्पनेनुसार देशभरामध्ये दीपप्रज्वलन करून, सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन, आतिषबाजी करून व सर्व जे आपले आजूबाजूचे परिसरातील मंदिरं असतील, प्रार्थनास्थळं असतील, त्याचं स्वच्छता अभियान राबवून एक प्रकारचा संदेश आपण संपूर्ण जगाला देणार आहोत की आपण सत्सद विवेक भावनेने, सद्वृत्तीने व सकारात्मक भावनेने जो काही प्रभू रामचंद्राने आपल्या जीवनाच्या आचार, विचार व कार्यातून संपूर्ण जगाला, ह्या सृष्टीला दिलेला आहे, त्याचं अनुकरण संपूर्ण भारतवासियांनी व सर्व मानवांनी करावा असे धोरण अवलंबलेले आहे. ह्या संपूर्ण आनंदोत्सवामध्ये आम्ही सर्व मोठ्या संख्येने सहभागी होणार आहोत.